वेव्ह्ज डान्स अकॅडमीच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
वेव्ह्ज डान्स अकॅडमीतर्फे स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध नृत्ये आणि गीतांद्वारे प्रेक्षकांची मनं जिंकली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक करून अशा उपक्रमांमुळे समाजात देशभक्तीची भावना वृद्धिंगत होते असं म्हटलं.
15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिनाचा दिवस आहे. आपला अभिमान, स्वाभिमान म्हणजे 15 ऑगस्ट असतो. म्हणजे पारतंत्र्यातून आपण आपल्या स्वातंत्र्यात आलो त्यावेळेला, तर ह्या दिवशी हा इतका सुंदर गातो आणि ह्याला एक शुभेच्छा देतो आणि माझ्याकडून त्याला 1000 रुपयाचं बक्षीस देतो. पुढच्या वेळेला आपण बघू आणखी काय करतो मी बघेन. आता इथं चाललो आहे, इथं आणखी दोन मुलं आहेत. ते सकाळ परवाच मी स्मृती मंदिरला काय गाणं ऐकलं, मोहम्मद रफीचं गाणं त्यांनी गायलं, दुनिया में कितना भी गम है और मेरा गम गम कितना कम है. त्या गाण्यामध्ये म्हणतो की माझं जे जगाचं दुःख पाहिलं तर माझं दुःख फार कमी आहे, असं तो त्या गाण्यात म्हणतो. त्याविषयी माझ्या डोळ्यात भरून आलं. त्याला मी त्या 5,000 बक्षीस टाकलं. इतका सुंदर त्याने विजापूरला त्या कार्यक्रम झाला, त्याला कोणती 10,000 बक्षीस दिले. म्हणजे सांगायचं बाई आहे टॅलेंट आणि तुम्ही लोक आहात करताय, त्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापुरातील गायक सूरज मिनियार, विक्रम संकलेचा, राहुल चंडक, सचिन जतकर, किरण रंगरेज, पूजा भोसले, पायल जाजू तसंच बागवान सर आणि त्यांच्या विद्यार्थ्यांपैकी काजुद्दीन जुनेद, सहकारी राम माने यांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाची शोभा वाढली. कार्यक्रमात लहान मुलांनी दोन विशेष नृत्ये सादर केली. वंदे मातरम या गाण्यावर एक आणि माये या नव्यानं आलेल्या स्काय फोर्स चित्रपटातील गीतावर दुसरं सादरीकरण करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन जाधव आणि राम माने यांनी केलं. आभार प्रदर्शन व्हेव्ज डान्स अकॅडमीचे संचालक राकेश सोनी यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संचालक राकेश सोनी, शीतल सोनी, किरण इटकर, मुरलीधर सोनी, सचिन जाधव, सुनीता वरगंटी आदींनी परिश्रम घेतले.